श्री स्वामी समर्थ. भगवान श्रीरामांनी लक्ष्मणाला मृत्यूदंडाची शिक्षा का दिली? अग्निपरीक्षेच्या वेळी सीतामातेने धरतीचे आवाहन करताना काय म्हटले? दुर्वासा ऋषींनी अयोध्या नष्ट करेल असे का म्हटले? भगवान श्रीरामांच्या अग्निपरीक्षेदरम्यान माता सीता धरतीमध्ये सामावली गेली होती, पण त्यानंतर भगवान श्रीरामांना खूप वर्षापर्यंत एकट्याने आयुष्य घालवावे लागले. त्या काळात त्यांनी काय काय केले? माता सीतेच्या जाण्यानंतर धरतीला नष्ट करून टाकेल असं म्हणणाऱ्या भगवान श्रीरामांना कोणी शांत केले आणि कसे पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. आपल्याला माहीतच आहे की सीतामातेने कसे प्रत्येक वेळी दुःख सहन केले. माता सीतेच्या जाण्यानंतर भगवान श्रीरामांना सुद्धा खूप अडचणींचा सामना करावा लागला होता. सीतामातेला गर्भावस्थामध्येच श्रीरामांनी लोकांच्या सांगण्यावरून महालाबाहेर जाण्यास सांगितले. जंगलामध्ये सीतामातेला खूप वर्ष राहावे लागले. त्यानंतर लव कुश मोठे झाल्यानंतर त्यांनी अयोध्येमध्ये फिरून फिरून माता सीता आणि भगवान श्रीराम यांचे गुणगान केले. तेव्हा भगवान श्रीराम सीतामातेला परत आणण्यासाठी तयार झाले, पण त्यांनी एक अट ठेवली की सीतेला एक अग्निपरीक्षा द्यावी लागेल. जेव्हा सीतामाता अग्निपरीक्षा देण्यासाठी उभी राहिली तेव्हा सीतामातेने धरतीमातेचे आवाहन करताना म्हटले की जर मी श्रीरामांवर खरे प्रेम केले असेल तर हे धरतीमाते, तू मला तुझ्यामध्ये सामावून घे. सीतामातेने असं म्हटल्याबरोबर धरती दुभंगली आणि त्याचमध्ये सीतामाता सामावली गेली. आज ती जागा उत्तराखंडच्या नैनितालमध्ये आहे, ज्याला सीतेश्वर धामच्या नावाने ओळखले जाते. पण सीतामातेच्या जाण्यानंतर श्रीरामांना क्रोध अनावर झाला. ते म्हणाले की हे पृथ्वी, जर तू सीतेला परत पाठवले नाही तर मी तुला नष्ट करून टाकेल. श्रीराम धनुष्यबाण उचलणारच होते, तेवढ्यात ब्रह्मदेवांनी त्यांना दर्शन दिले आणि म्हणाले की प्रभू, सीतामाता पृथ्वीलोकाच्या रस्त्याने वैकुंठाला पोहोचत आहे. तुमचा सुद्धा वेळ संपत आला आहे. त्याचवेळी ऋषी वशिष्ठ आणि वाल्मिकींनी सुद्धा श्रीरामांना समजावले की ही वेळ दुःख आणि क्रोध करण्याची नाही, तर राज्यकारभार करण्याची आहे. तेव्हा भगवान श्रीरामांनी लव कुशला जवळ घेतले आणि त्यांना राज्य चालवण्याचे शिक्षण देऊ लागले.
लव कुश मोठे झाल्यानंतर श्रीरामांनी कुशला अयोध्या आणि लवला लवपुरीची राजा बनवले. भगवान श्रीराम राज्याच्या कारभारामध्ये व्यस्त होते. तेव्हा एक ऋषी आले आणि म्हणाले की मला तुमच्या एकट्याबरोबर बोलायचे आहे. तेव्हा श्रीराम म्हणाले, ठीक आहे. जेव्हा बोलणं सुरू झालं तेव्हा ऋषींनी एक अट ठेवली, तुम्ही मला वचन द्या की आपलं बोलणं जर कोणी ऐकलं तर तुम्ही त्यांना मृत्यूदंड देताल. आपलं बोलणं गुप्त राहिलं पाहिजे. बाहेर सुरक्षा इतकी मजबूत असली पाहिजे की कोणीही आत आलं नाही पाहिजे. तेव्हा भगवान श्रीरामांनी लक्ष्मणाला बोलवून सांगितले की सुरक्षेची जबाबदारी तुझी आहे आणि जोपर्यंत मी सांगणार नाही तोपर्यंत कोणीही महालाच्या आतमध्ये येऊ नये, ही जबाबदारी तुझी. मोठ्या भावाच्या आज्ञेनुसार लक्ष्मण सुरक्षेसाठी स्वतः दारात उभे राहिले. त्यानंतर ऋषींनी महाकालचे रूप धारण करून म्हटले की हे प्रभू, पृथ्वीवरील तुमची वेळ आता संपली आहे. तुम्ही वैकुंठ लोकला यावं हे सांगण्यासाठी मी आलो आहे. तेव्हा श्रीराम म्हणाले की ठीक आहे, मी विचार करतो. आणि त्याच दरम्यान दरवाजावर दुर्वासा ऋषी येतात. रागामध्ये आलेले दुर्वासा ऋषी म्हणाले की मला आत्ताच भगवान श्रीरामांना भेटायचे आहे. तेव्हा लक्ष्मण म्हणाला की श्रीराम कोणत्या तरी कामामध्ये व्यस्त आहेत, तुम्ही मला आदेश द्या, मी तुमची सेवा करण्यासाठी हजर आहे. पण दुर्वासा ऋषी त्यांच्या बोलण्यावर अडून राहिले. शेवटी दुर्वासा ऋषी रागात येऊन लक्ष्मणाला म्हणाले की जर तू मला थांबवण्याचा प्रयत्न केला तर मी संपूर्ण अयोध्या नगरीचा विनाश करेल. त्यावेळी लक्ष्मण काळजीमध्ये पडले आणि लक्ष्मणाने असा विचार केला की संपूर्ण अयोध्या नगरीला वाचवण्यासाठी मला माझे प्राण द्यावे लागले तरी चालतील, ते मला मान्य आहे. आणि लक्ष्मण लगेच त्या ठिकाणी गेले जिथे भगवान श्रीराम आणि महाकाल बसले होते. पण लक्ष्मणाला पाहिल्याबरोबर महाकाल अंतर्धान पावले आणि म्हणाले की हे श्रीराम, तुम्ही वचन दिलं होतं की जर कोणी आपल्या बोलण्यामध्ये आलं तर त्याला तुम्ही मृत्यूदंड देणार, त्यामुळे तुमचं वचन पूर्ण करा. त्यामुळे भगवान श्रीरामांनी दुसऱ्याच दिवशी आपल्या प्राणापेक्षा प्रिय लक्ष्मणाला मृत्यूदंड देण्याचा आदेश दिला. आता भगवान श्रीराम पूर्णपणे एकटे पडले होते. त्यांचं राज्यकारभारावरून मन सुद्धा उडलं होतं. तेव्हा त्यांनी एक दिवस असा विचार केला की आता आपल्या परमलोकी गेलं पाहिजे. मग त्यांनी या बाबतीत ऋषीबरोबर चर्चा केली आणि त्यानंतर शरयू नदीमध्ये प्रवेश करण्यासाठी निघाले. त्यांच्याबरोबर अयोध्येतील लाखो जनता सगळे होते की हे प्रभू, तुमच्याशिवाय आम्हाला या राज्यामध्ये राहायचं नाही, तुम्ही आम्हाला सुद्धा बरोबर घेऊन चला. पण भगवान श्रीरामांनी त्यांचा परमभक्त हनुमानाला सुद्धा बरोबर घेतलं नाही, कारण हनुमानाला अमर होण्याचा आशीर्वाद मिळालेला होता.
प्रभू श्रीरामांनी शरयू नदीमध्ये प्रवेश केला आणि विष्णुलोकामध्ये पोहोचले. असं म्हटलं जातं की लक्ष्मण शेषनागाचा अवतार होते आणि सीतामाता लक्ष्मीचा अवतार. त्यामुळे भगवान श्रीरामांच्या आधी लक्ष्मण आणि सीता तिथे पोहोचले होते. त्यामुळे त्यांचं मन राज्यकारभारावरून उडालं होतं. भगवान श्रीरामांना तर भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानाविषयी तर सगळं माहिती होतं, पण तरीही त्यांनी एका माणसाच्या रूपामध्ये आयुष्य जगून समाजाला एक संदेश दिला की कोणत्याही परिस्थितीमध्ये माणसांनी कसे राहावे, समस्येचं उत्तर कसं शोधावं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.